आरोग्य सुरक्षा आणि राष्ट्रीय सुरक्षा उपकर दोन हजार पंचवीस या विधेयकातील उपकरामुळे तंबाखूजन्य उत्पादनांच्या किमतीमध्ये वाढ होणार आहे. परिणामी त्याची विक्री कमी होईल. या उपकरातून निर्माण होणारा पैसा हा भारताच्या एकत्रित निधीत जमा होईल. संसदेच्या मंजुरीनंतर तो फक्त राष्ट्रीय सुरक्षा आणि सार्वजनिक आरोग्य योजनांसाठी वापरला जाणार आहे. या निधीतून नवीन वैद्यकीय महाविद्यालये आणि आधुनिक शस्त्र खरेदी केली जाणार आहेत. या विधेयकामुळे दहशतवाद आणि नक्षलवाद तसंच कर्करोगाचा बिमोड हो यामुळे होणार असल्याचं प्रतिपादन खासदार नरेश म्हस्के यांनी केलं. हिवाळी अधिवेशनात संसदेत अर्थमंत्री निर्मला सीतारामन यांनी आरोग्य सुरक्षा आणि राष्ट्रीय सुरक्षा उपकर दोन हजार पंचवीस हे विधेयक सादर केलं. या विधेयकावर चर्चा करताना खासदार नरेश म्हस्के यांनी शिवसेना पक्षाचे मुख्य नेते आणि महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे, शिवसेना गटनेते खासदार डॉक्टर श्रीकांत शिंदे यांच्या वतीनं विधेयकाचं स्वागत करत चर्चेत भाग घेतला. सादर झालेल्या विधेयकाचा अर्थ निरोगी भारत, सुरक्षित भारत आणि विकसित भारत असल्याचं सांगत खासदार म्हस्के यांनी देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी आणि अर्थमंत्री निर्मला सीतारामन यांचे विशेष आभार मानले. पूर्वी उत्पादनवर कर आकारला जात होता, ज्यामुळे कर चुकवेगिरी होत होती. आता या नवीन विधेयकामुळे गुटखा आणि पानमसाल्यांसारख्या हानिकारक तंबाखूजन्य उत्पादनं तयार करणाऱ्या कारखान्यातील यंत्रसामुग्रीच्या क्षमतेनुसार उपकर आकारला जाणार आहे. हा केवळ महसुलाचा प्रश्न नाही, तर मानवतेचाही आहे. भारत हा जगातील दुसऱ्या क्रमांकाचा तंबाखूचा ग्राहक आहे. दरवर्षी आपल्या देशात एक पूर्णांक पस्तीस दशलक्ष लोक तंबाखूमुळे मरतात, तर भारतात दर तासाला पाच लोक तोंडाच्या कर्करोगानं मरतात. तेव्हा पान मसाला आणि गुटखा महाग होतील तेव्हा त्याचा वापर कमी होईल. या करातून मिळणारा पैसा एम्स बांधण्यासाठी, वैद्यकीय महाविद्यालय उघडण्यासाठी आणि आपल्या आयुष्यमान भारत लाभार्थ्यांवर उपचार करण्यासाठी खर्च केला जाईल, असं खासदार नरेश म्हस्के यांनी.